पुणेकरांची तहान भागवणारं खडकवासला धरण आता 100% भरलंय. धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आलेत आणि त्यामधून जवळपास 9445 क्युसेक्सनं पाणी सोडण्यात येते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बातमी पुण्यामधून आहे. खडकवासला धरण आता पूर्णपणे भरलेलं आहे. पुणेकरांची तहान भागवणारं एक महत्त्वाचं धरण आहे धरण साखळ्यांमधलं आणि 100% आता खडकवासला भरलंय. त्यामुळे धरणाचे 11ही दरवाजे उघडलेले आहेत आणि जवळपास 9445 क्युसेक्सनं हे पाणी सोडण्यात येते. नदीकाठच्या गावांना मात्र सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. खडकवासला धरणावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुणेकरांची तहान भागवणारं खडकवासला धरण या ठिकाणी 100% भरलेलं आहे. धरणाचे 11 दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेला आहे आणि या दरवाजातून जवळपास 9445 क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडण्यात आलेलं आहे. खरं तर खडकवासला असेल, वरसगाव असेल, या धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस होत असल्यामुळं धरणाची पातळी ही वाढली आहे. या धरण क्षेत्रामध्ये जवळपास 100 मिलीमीटरच्या वर पाऊस झालेला आहे आणि आज हे धरण या ठिकाणी 100% भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या सोबत आहेत शाखा अभियंता कल्याणकर मॅडम. मॅडम, किती पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि हे धरण किती वाजता भरलं?
तर सकाळी 3:30, पहाटे 3:30 वाजता धरण 100% भरलेलं असून धरणातून 2000 विसर्ग सोडण्यात आलेला आला. जसा पाण्याचा एवा वाढत जाईल तसा सकाळी 7:30 वाजता, 6:30 वाजता 4000 क्युसेकनी सोडण्यात आला आणि आता सध्या धरणातून 9000 क्युसेकनी पाणी सोडण्यात आलेलं आहे. असाच जर इनफ्लो राहिला तर अजूनही पाणी सोडण्याचं प्रमाण वाढत जाईल. तरी मी नागरिकांना आवाहन करते की नदीपात्रात उतरू नका, जनावरे वगैरे सोडली असतील तर ती वर काढून घ्या आणि शक्यतो तुम्ही नदीमध्ये उतरण्याचं टाळा, हे मी नागरिकांना आवाहन करते.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहताय की धरण 100% या ठिकाणी भरलेलं आहे आणि धरणातनी मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनाही पाटबंधारे विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee 24 Taas.